मित्रांनो, तीन तिगाडा आणि काम बिगाडा अशी या सरकारची अवस्था आहे. पहिला मुद्दा तर हा आहेच, परंतु दुसरा मुद्दा हा आहे की जे ओबीसी नेते आहेत, काही अपवाद वगळता या सर्वांची भूमिका ही आहे, जे राजकारणामध्ये मराठ्यांचं वर्चस्व आहे ते संपुष्टात आणायचं आणि ओबीसींचं वर्चस्व निर्माण करायचं. मित्रांनो, तिसरा मुद्दा आहे वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीला सुद्धा सत्तेमध्ये यायचं आहे किंवा त्यांचं राज्य निर्माण करायचं आहे, त्यांचं प्राबल्य निर्माण करायचं आहे. आणि मित्रांनो, चौथा घटक आहे मुस्लिम समाज. मुस्लिम समाजाला मात्र या देशामध्ये संविधान हवं आहे, समता हवी आहे आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व सुद्धा हवं आहे. आणि अशामध्ये हे चार घटक राज्यामध्ये काम करत आहेत. एकतर सरकार आहे, सरकारमध्ये मराठा प्राबल्य आहे, दुसरा घटक ओबीसी आहे, तिसरा घटक वंचित बहुजन आघाडी आहे आणि चौथा घटक मुस्लिम आहे. मित्रांनो, यामध्ये सध्या मुख्य चुरस ही मराठा आणि ओबीसीमध्ये आहे. खरी तर ही चुरस राजकीय आहे, परंतु ही चुरस ओबीसी नेते समजून घ्यायला तयार नाहीत. जर यांना खरंच मराठा आमदार आणि खासदारांना जर पाडायचं असेल तर मित्रांनो, साधी टेक्निक आहे, अगदी सोपी टेक्निक आहे, वंचित बहुजन आघाडी सोबत जाणं. कारण माननीय prakash ambedkar साहेबांकडे जरी चार टक्के मतदान असलं तरी सुद्धा मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांना मानणारा वर्ग हा वीस टक्केपेक्षा जास्त आहे. आणि त्या वीस टक्के वर्गाला जेव्हा असं वाटेल की ओबीसीचा जवळपास तीस टक्के समाज आपल्यासोबत येत आहे, म्हणजे हे तीस टक्के आणि हे वीस टक्के आणि सोबतीला जर मुस्लिम समाज जर आला काही प्रमाणामध्ये तर मित्रांनो ओबीसींचं राज्य निर्माण होईल आणि वंचित बहुजन आघाडीचं स्वप्नही साकार होईल. पण ओबीसी नेत्यांना वंचित बहुजन आघाडीसोबत जायचं आहे का, हा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर नाही असं आहे. ओबीसीचं जे तिसऱ्या पातळीवरचं जे नेतृत्व आहे, ज्यांना निवडणुकीमध्ये दोन हजार, तीन हजार, पाच हजारापेक्षा जास्त मतदान पडत नाही, या नेतृत्वाला मात्र वंचित बहुजन आघाडीसोबत युती करायची आहे. परंतु जे मेन फळीतील नेते आहेत, जे विजयी कॅन्डिडेट आहेत, ज्यांच्या इशाऱ्यावर लाखो ओबीसी रस्त्यावर उतरतात, ज्यांच्या इशाऱ्यावर लाखो ओबीसी एकखट्टा मतदान करतात, या लोकांना खरंच हे हवं आहे का? या लोकांना सत्ता हवी आहे, परंतु त्या सत्तेमध्ये वंचितांना भागीदारी द्यायची नाही. अगदी तीच गत मराठा नेतृत्वाची आहे. जे प्रस्थापित मराठा नेतृत्व आहे, जी प्रस्थापित मराठा घराणी आहेत, या लोकांना ही सत्ता हवी आहे. नव्हे नव्हे मागच्या सत्तर वर्षापासून हे लोक सत्तेमध्ये आहेत, परंतु या लोकांना सुद्धा वंचितांचा त्यांचा वाटा द्यायचा नाही. मित्रांनो, काय हरकत आहे जर माननीय prakash ambedkar साहेबांना लोकसभेच्या अगोदरच जर महाविकास आघाडीने राज्यसभेवर पाठवलं असतं, दोन चार जागा दिल्या असत्या तर काय बिघडलं असतं? तुमचे अजून चार दोन खासदार वाढले असते.
परंतु मित्रांनो, यांचे चार दोन खासदार कमी आले तरी चालतील, भारतीय जनता पार्टीचे चार दोन खासदार वाढले तरी चालतील, परंतु वंचित बहुजन आघाडीचे चार दोन खासदार वाढले नाही पाहिजेत, ही या लोकांची भूमिका आहे. म्हणजे हे जे लोक जे संविधानाच्या बाता मारतात, यामध्ये ओबीसी नेते आले, मराठा नेते आले, परंतु प्रत्यक्षामध्ये या लोकांना संविधान मान्य आहे का? आता जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचं मी आतापर्यंत नाव घेतलं नाही आणि प्रत्यक्षामध्ये घेणार सुद्धा नाही, कारण ते आंदोलन करते हे केवळ आणि केवळ मराठा द्वेषाने पछाडलेले आहेत. एखाद्याच्या जर मनामध्ये नसानसामध्ये इतर जातीबद्दल जर द्वेष असेल तर अशा लोकांचा उल्लेख न केलेला बरा. परंतु हे लोक वारंवार संविधानाचं नाव घेत आहेत, परंतु हे लोक वारंवार फुले शाहू आंबेडकर हे नाव घेत आहेत. परंतु मी कालच व्हिडिओमध्ये सांगितलं, परंतु अनेकांनी तो व्हिडिओ पाहिला नाही, त्यामुळे परत रिपीट करतो. खरंच हे लोक फुले शाहू आंबेडकर यांना मानतात का? यानंतर संविधानावर बोलणारच आहे. मित्रांनो, महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्म सांगितला. जे छगन भुजबळ साहेब त्यांचे जे समता परिषदेचे पदाधिकारी आहेत, या अनेक लोकांचं अगदी जवळून मी निरीक्षण केलेलं आहे, यातील कोणीही महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म पाळत नाही. हे सर्वजण मंबाजी बुवाच्या मनुवादी धर्माचे हे फॉलोअर्स आहेत. म्हणजे महात्मा फुलेंनी जे सांगितलं त्यावर हे मार्गक्रमण करत नाहीत आणि केवळ महात्मा फुलेंचा उदो उदो करून, महात्मा फुलेंचा केवळ तोंडाने जय जयकार करून हे महात्मा फुलेंना अपेक्षित नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज त्याला दंडवत करतात जो आचरण करतो. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले. मित्रांनो, आपण म्हणीमध्ये असं म्हणतो की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग तसा नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याची वंदीन पाऊले म्हणजे मी स्वतः त्याच्या पायांना वंदन करेल जो बोलल्याप्रमाणे आचरण करतो. वारकरी साधू संत आचरणाला महत्त्व देतात. महामानव शिवराय फुले शाहू आंबेडकर हे आचरणाला महत्त्व देतात, परंतु किती ओबीसी महामानवांचे हे विचार फॉलो करतात? जे आंदोलन करते बाबासाहेबांचं नाव घेतात, जे आंदोलन करते जे ओबीसींचे नेते, मग त्यामध्ये सर्वच नेते असतील, हे किती लोक महामानवांचे विचार फॉलो करतात? हे लोक आजही कर्मकांडामध्ये गुंतलेले आहेत. हे आजही लोक वारकरी साधू संतांच्या भूमिकेच्या विरोधामध्ये आहेत. हे लोक आजही ना शिवरायांना मानतात, ना महात्मा फुलेंना मानतात, ना शाहू महाराजांना मानतात, ना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर यांच्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे. बाबासाहेबांसारखा प्रगल्भ, समृद्ध परफेक्ट माणूस या विश्वात सापडणार नाही आणि त्यांच्या नखाची सुद्धा बरोबरी हे ना ओबीसी नेते करू शकतात ना मराठा नेते करू शकतात. राहिला प्रश्न संविधानाचा. आज आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी संविधानावर पोस्ट लिहिली. हे आंदोलन कसं संविधानिक आहे? आदरणीय पंकजाताई साहेब, तुम्हाला एक जाहीर प्रश्न आहे. बांठी आयोग सांगतो की ओबीसींची लोकसंख्या ही सदोतीस टक्के आहे. कायदा सांगतो, संविधान सांगतं, न्यायालय सांगतं की ओबीसीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या पन्नास टक्के असायला हवं. जर ओबीसींची संख्या सदोतीस टक्के असेल, जे राष्ट्रीय आकडे आहेत त्यानुसार तर ओबीसींची संख्या ही बत्तीस ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नाही. मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो, जर ओबीसींची संख्या सरासरी पस्तीस टक्के जरी धरली, त्याच्या अर्ध म्हणजे सतरा ते अठरा टक्के आरक्षण हे ओबीसीला असायला हवं. मग सध्या ओबीसीला राज्यामध्ये बत्तीस टक्के आरक्षण आहे. म्हणजे बत्तीस ते पस्तीस किंवा सदोतीस टक्के असणाऱ्या ओबीसींना बत्तीस टक्के आरक्षण हे कोणत्या संविधानामध्ये बसतं, हे संविधानाच्या कोणत्या तत्वामध्ये बसतं? याचं उत्तर ना आदरणीय पंकजाताई मुंडे साहेबांकडे आहे, ना छगन भुजबळ साहेबांकडे आहे, ना विजय वडेट्टीवाराकडे आहे, ना नाना पटोलेकडे आहे. नाना पटोले हा तर माणूस मित्रांनो विचारात घेण्याचा सुद्धा योग्यतेचा नाही. जो माणूस चिखलाने भरलेले पाय एका सामान्य शेतकऱ्याकडून, एका साधारण कार्यकर्त्याकडून धुवून घेतो, आजच्या या युगामध्ये हा पूर्णपणे मनुवादाच्या आहारी गेलेला माणूस आहे. ही एकदम नीच मानसिकता आहे मित्रांनो. अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाचा उल्लेख सुद्धा न केलेला बरा. तुम्ही असाल नेते, तुम्ही असाल खासदार, तुम्ही असाल मंत्री, तुमचे पाय चिखलाने भरले म्हणून ते शेतकऱ्याने, कार्यकर्त्याने त्याच्या हाताने धुवायचे का? तुमच्याकडे असेल करोडो रुपये म्हणून तुमचे पाय आम्ही धुवायचे, ही कोणती मानसिकता आहे? त्यामुळे मित्रांनो, मराठा समाजाची जी मागणी आहे ती अगदी योग्य आहे. आंदोलनकर्ते म्हणतात की मराठा आणि कुणबी एकच असल्याचे पुरावे नाहीत. जर एकच असल्याचे पुरावे नाही तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना खोटं ठरवावं लागेल. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका कुणबियाचा नेनो शास्त्रमत एक पंढरीनाथ विसंबेना. मी तुकाराम महाराज कुणब्यांचा आहे, कुणब्यांच्या घरी जन्माला आलेलो आहे आणि त्यांचे वंशज मराठा आहेत. मित्रांनो, मी स्वतः कुणबी आहे, माझ्याकडे स्वतः कुणबीचं व्हॅलिड सर्टिफिकेट आहे आणि माझे सगळे सोयरे हे मराठा आहेत. म्हणजे मराठा आणि कुणबी असे लाखो उदाहरणं आज महाराष्ट्रामध्ये आहेत. आज पन्नास टक्के मराठा समाज ओबीसी मध्ये एंट्री झालेला आहे. म्हणजे लाखो नाही, जवळपास एक करोडपेक्षा जास्त उदाहरणं आज सापडतील महाराष्ट्रामध्ये. आणि हा माणूस म्हणतो मराठा आणि कुणबी एकच नाही. आता याच संविधानाने, याच कायद्याने, याच राज्यघटनेने जर आमचं सर्टिफिकेट व्हॅलिड केलं असेल, जर कुणबी ओबीसी मध्ये अगोदरपासूनच असेल, आमच्या नोंदी पार चार चार दहा दहा पिढ्याच्या जर असतील, आमचे पूर्वज शेतीच करत होते, याच मातीमध्ये राब राब राबत होते, हे जर सत्य असेल, आमचे पूर्वज ना हेलिकॉप्टर बनवत होते ना विमान बनवत होते, आमचे पूर्वज ना व्यापारी होते ना आमच्या पूर्वजाला धर्मशास्त्राचा अधिकार होता. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, वेदाचे गव्हार न कळे पाठका, अधिकार लोका नाही येरा. इतर लोकांना अधिकार नाही, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. तुकाराम महाराजांना अधिकार नाही म्हणूनच तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आलेली आहे, शूद्र ठरवण्यात आलेलं आहे तुकाराम महाराजांना. शूद्र वंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, हे वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आजही गाथेमध्ये आहेत. हे आंदोलन करते हे ओबीसींचे नेते ही गाथा नाकारणार आहेत का? स्वतः मान्य prakash ambedkar साहेब, स्वतः बाबासाहेब आंबेडकर, स्वतः महात्मा फुले, स्वतः शाहू महाराज ही गोष्ट नमूद करतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या देशामध्ये नाकारण्यात आला. शिवाजी महाराजांना शिवाजी महाराज कुणब्यांचे राजे आहेत, शेतकऱ्यांचे राजे आहेत, त्यामुळे त्यांना राजा होण्याचा अधिकार नाही. हा अधिकार कुणी नाकारला? महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांचा राजा म्हटलेला आहे. का म्हटलेला आहे? कुळवाडी भूषण ही पदवी दिलेली आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला साधू ही उपाधी महात्मा फुलेंनी दिलेली आहे. तुम्ही महात्मा फुलेंना नाकारणार आहात? केवळ तोंडाने महात्मा फुलेंचं नाव घ्यायचं आणि मित्रांनो मेल्यानंतर पिंडदान बारावा तेरावा कायनू बायनू कर्मकांड करायचे, यज्ञ करायचा, होम हवन करायचं, नारायण नागबळी करायची, कर्मकांडाच्या देवा धर्माच्या नावाखाली ही लूट करायची, हा बाजार मांडायचा, हे थोतांड पसरवायचं. जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे पाखंड नाकारलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, त्या पाखंडाचं समर्थन करायचं आणि धर्माला बाजूला ठेवायचं. कारण धर्म कोणता आहे? सत्य धर्म आहे. महात्मा फुलेंनी सांगितलेला सत्य धर्म, आणि तोच धर्म जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अगोदर सांगितलेला आहे, सत्य तोची धर्म. त्या सत्याला नाकारायचं, त्या धर्माला नाकारायचं आणि मित्रांनो धर्माला नाकारून, सत्याला नाकारून, पाखंडाला स्वीकारून तुम्ही कोणते फुले मांडत आहात, कोणते आंबेडकर मांडत आहात, कोणते शिवराय मांडत आहात?
याचा विचार कधी ओबीसी नेते करणार आहेत का नाही? यासाठी स्पर्धा का लागत नाही की ओबीसी नेत्यामध्ये आणि मराठा नेत्यामध्ये यावर का स्पर्धा लागत नाही की आम्ही महात्मा फुलेंच्या सत्यशोधक धर्माचं आचरण करू? मराठ्यांनी म्हटलं पाहिजे, मराठा नेत्यांनी म्हटलं पाहिजे, आम्ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा मराठा क्षात्र धर्म पालन करू. हे जे पोथी पुराण आहेत, या पोथी पुराणामध्ये बहुजनांना गुलाम बनवण्याचं षडयंत्र आहे. या पोथी पुराणामध्ये वर्ण वर्चस्वाच्या कथा आहेत, त्या कथा नाकारण्याचं धैर्य राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि हे राजकीय नेते असे जे पाखंडी बुवा बाबा आहेत उत्तर प्रदेशवाले, युपी बिहारवाले, या लोकांना, या पाखंड्यांना या महाराष्ट्रामध्ये बोलवून येथील लोकांना गुलाम बनवण्याचं काम करत आहेत. कधीतरी महात्मा फुलेंचं गुलामगिरी वाचा. मराठा नेत्यामध्ये आणि ओबीसी नेत्यामध्ये यावर स्पर्धा लागली पाहिजे, परंतु यावर स्पर्धा लागत नाही. आणि या सर्वामध्ये असणारं हे तीन तिगडा सरकार, हे सरकार पूर्णपणे सबसेल फेल सरकार आहे. यामध्ये devendra fadanvis पूर्णपणे फेल गेलेले आहेत. devendra fadanvisने कितीही आर एस एसच्या जीवावर, भारतीय जनता पार्टीच्या जीवावर, नरेंद्र मोदींच्या जीवावर, पैशाच्या जीवावर परत जरी सत्तेमध्ये आले तरी जनतेच्या मनामध्ये ते कधीही राज्य निर्माण करू शकणार नाही, कारण जनतेच्या मनातून पार उतरलेला नेता आहे. अगदी तीच गत eknath shindeंची आहे, थोड्याफार फरकाने. आणि अजित पवार आणि devendra fadanvis हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. यांना जर भूमिका घ्यायची असेल, यांना जर खरंच हा प्रश्न सोडवायचा असता तर या लोकांनी जात निहाय जनगणना केली असती आणि जात निहाय जनगणना करून हे आकडे केवळ एक महिन्यामध्ये सर्वांसमोर आले असते, त्यानुसार आरक्षणाची वर्गवारी करता आली असती. अजूनही यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर एका महिन्यामध्ये जर सरकारने ठरवलं तर जातनिहाय जनगणना होऊ शकते आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करता येऊ शकतं. आणि त्याचबरोबर जे मायनर ओबीसी आहेत त्यांचं राजकीय आरक्षण सुद्धा अबाधित राखण्यासाठी त्यांना वेगळा प्रवर्ग करून, वेगळा वर्ग करून त्यांना त्यांचं राजकीय आरक्षण सुद्धा देता येऊ शकतं. हे सर्व इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. पण सरकारची ही इच्छाशक्ती आहे का? ओबीसी नेत्यांची ही इच्छाशक्ती आहे का? मराठा नेत्यांची ही इच्छाशक्ती आहे का? हा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, या सर्वावर आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.